नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत शरीरसंबंध करत असताना प्रियसीने प्रियकराचे लिंग पिरगाळून घेतला जीव. ही घटना धुळे जिल्ह्यातील सिंदखेडा तालुक्यातील शेवाळे या गावात राहणारा दिलीप रतिलाल मालचे हा तरुण राहत असे. तो मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत असे. दीपक याचे तो राहत असलेल्या गावातीलच एका तरुणीशी सूत जुळले. दोघेही तारुण्यात पदार्पण केलेल्या दीपकला त्या तरुणीची ओढ लागली होती. ती तरुणीही दीपक याच्याकडे आकर्षिली गेली आणि त्यानंतर ते दोघेही तनाने आणि मनाने जवळ आले. हे तारुण्यानं मुसमुसलेलं जोडपं काही दिवसातच एकमेकाच्या शरीर सुखासाठी एकमेकाकडे आकर्षित झालं आणि संधी मिळेल तेव्हा ते एकमेकाच्या बाहुपाशात येऊन कामक्रीडा करीत असत. शेवाळे या गावातील हे दोघेही तीन वर्षापासून एकमेकांच्या घरातील नागरिकांच्या नजरा चुकवून संधी मिळेल तेव्हा ते एकत्र येऊन एकमेकांना शरीरसुख प्रदान करीत होते. दीपकच्या लग्नाचे वय झाल्याने त्याच्या घरच्यांनी त्याच्या लग्नासाठी मुलगी पाहणे सुरू केले. अखेर घरच्यांनी दीपकला त्यांच्याच नात्यातील मुलीशी त्याचा विवाह लावून दिला. तरीही दीपक याचे आपल्या प्रेयसीशी विवाहबाह्य संबंध कायमच होते. पूर्वीप्रमाणेच ते दोघेही संधी मिळेल तेव्हा त्याचा लाभ घेत एकमेकांच्या शरीर सुखात न्हावून निघत असत. लग्न झाल्यानंतरही आपल्या प्रेयसीशी विवाहबाह्य संबंध कायम ठेवण्यात यशस्वी झालेल्या दीपकला आपल्या मित्रांच्या सहवासात ताडी पिण्याचे व्यसन जडले. तो ताडी पिल्यानंतर बडबड करायचा, कुणालाही अश्लील शिवीगाळ करायचा. त्यामुळे त्याच्या अशा वागण्यामुळे दीपकचा सर्वांना राग यायचा. दीपक हा मनाने आणि वागण्याने व बोलण्याने सोज्वळ होता, म्हणूनच त्याची प्रेयसी ही त्याच्या जाळ्यात अडकली होती. पण आता दीपकच्या पोटात ताडी गेली की तो अचानक हैवान बनू लागला होता. दीपकच्या ताडी पिण्याच्या व्यसनामुळे त्याची प्रेयसी देखील त्याला भेटणे टाळू लागली. त्याला मात्र आपल्या प्रेयसीशी शारीरिक संबंध करायचे होते. दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दीपकला आपल्या प्रेयसीसोबत शरीर संबंध करण्यासाठी त्याने रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गावाशेजारील शेतामध्ये आपल्या प्रेयसीला बोलावले. तिनेही बऱ्याच दिवसापासून दीपक याच्यासोबत शरीरसंबंध केले नव्हते म्हणून तीही त्याला भेटण्यासाठी तयार झाली.
ठरल्याप्रमाणे त्याची प्रेयसी त्याला भेटायला गावाजवळील शेतामध्ये गेली. दीपक हा अगोदरच त्या ठिकाणी येऊन बसलेला होता. तो ताडी पिऊन तर्र नशेत होता. त्याला पाहून त्याची प्रेयसी ही त्याला घाबरली. मात्र मन घट्ट करून दीपकला दोन शब्द समजावून सांगण्याचा तिचा प्रयत्न होता. त्यामुळे ती नेहमीप्रमाणे दीपकशी वागत होती. बऱ्याच दिवसानंतर ते दोघेही एकत्र आले होते. त्यामुळे दीपक नेहमीप्रमाणे आपल्या प्रेयसीच्या शरीर सुखासाठी आतुर झाला होता. त्याच्या त्या आतुरतेला त्याची प्रेयसीही बळी पडली. एकमेकांशी शरीर संबंध करत असताना व दीपक नशेत असताना आपल्या प्रेयसीला म्हणाला, माझ्याप्रमाणे तू आणखी कुणाकुणाला शरीर सुख देत असते? असा प्रश्न दीपकने आपल्या प्रेयसीला विचारला असता तो प्रश्न ऐकताच त्याची प्रेयसी ही त्याच्यावर भडकली. ती त्याला म्हणाली, माझ्याशी गद्दारी करत तू परस्पर लग्न केलं, तरीही मी तुझ्याशी प्रामाणिकपणे शरीर संबंध ठेवून आहे. असे असताना तू माझ्यावरच अविश्वास दाखवून मला अपमानित करतोस. दीपकने प्रेयसीच्या अंगावर हात उचलत तिला बेदम मारहाण केली. या अचानक झालेल्या मारहाणीत त्याची प्रेयसीही चवताळली. तिनेही दीपकच्या गुप्तांगावर लाथेने जोरदार प्रहार केला. त्याची प्रेयसी एवढ्यावरच थांबली नाही, तर तिने दीपकचे लिंग पकडून करकचून जोरात पिरगाळले. तसा दीपक हा जनावरासारखा ओरडत एकदम शांत झाला. दीपक शांत झाल्याचे पाहताच त्याची प्रेयसी घाबरली आणि तिने तेथील घटनास्थळावरून पळ काढला. दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गावाशेजारी शेजारील शेतामध्ये दीपक याचा मृ निपचित पडलेला मृतदेह त्या गावातील लोकांच्या नजरेस पडला. त्या गावच्या पोलीस पाटलाने सिंदखेडा पोलीस स्टेशनला सदर घटनेची खबर दिली. सिंदखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस पथक हे आपल्या सहकार्यासह घटनास्थळी दाखल झाले. दीपक मालचे याच्या मृतदेहाभोवती जमलेली गर्दी बाजूला करत सिंदखेडा पोलीस पथकाने दीपक मालचे याच्या मृतदेहाचा व घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह हा शासकीय रुग्णालयात पोस्टमॉर्टमसाठी पाठवला. कोणाच्याही अंधात ना मंधात असणार नसणाऱ्या असणाऱ्या व कुणाशीही वैर नसणाऱ्या दीपकचा अचानक झालेला मृत्यू हा सिंदखेडा तालुक्यात चर्चेचा विषय झाला होता. दीपक मालचे याच्या मृतदेहाचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट पोलिसांच्या हाती आला. त्यामध्ये असे होते की दीपक मालचेच्या गुप्तांगावर प्राणघातक हल्ला झाल्याने तसेच त्याचे लिंग पिरगाळल्याने पिरगाळले गेल्याने दीपक याची प्राणज्योत मावळल्याचे त्यामध्ये नमूद करण्यात आले होते.
पोलीस तपास पथकाने दीपक मालचे याचे नातेवाईक, त्याचे मित्रमंडळी, शेजारी पाजारी व शेवाळे गावातील काही नागरिकांकडून व पोलीस पाटील यांच्याकडून माहिती घेतली असता पोलिसांना असे समजून आले की दीपक रतिलाल मालचे याचे त्याच गावातील एका तरुणीशी विवाहबाह्य संबंध होते. त्यावरून पोलिसांचा संशय त्या तरुणीवर गेला. पोलीस तपास पथकाने चौकशीसाठी त्या तरुणीला ताब्यात घेतले असता सुरुवातीला सदर घटनेबाबत मला काहीच माहिती नाही असे ती तरुणी पोलिसांना सांगत होती. परंतु चौकशी पोलीस चौ पथकाने एकाच वेळी त्या तरुणीवर अनेक प्रश्नांचा भडीमार केल्याने ती तरुणी घाबरून गेली, गोंधळून गेली. तसेच पोलिसांनी तिच्याकडे आणखीन कसून चौकशी केली असता तिने पोलिसांना सांगितले की दीपक हा ताडीच्या नशेत माझ्यावर संशय घेऊ लागला व तो नशेत मला अश्लील शिवीगाळ करून मला मारहाण करू लागला. त्यामुळे मी संतापाच्या भरात त्याच्या गुप्तांगावर लाथ मारली आणि त्याचे लिंग पकडून करकचून पिरगाळले आणि त्यामध्येच त्याचा जीव गेला, असा कबुली जबाब त्या तरुणीने पोलिसांसमोर दिला. दीपक मालचे याच्या खुनाचा उलगडा होताच दीपकचे वडील रतिलाल मालचे यांनी सिंदखेडा पोलीस स्टेशनला त्या तरुणीविरुद्ध खुनाची फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीच्या आधारे पोलिसांनी त्या तरुणीविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल करून त्या तरुणीला अटक केली आहे. पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी सात वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.